तरी आमची पांडुरंगाकडे एकच मागणी आहे की आम्ही सीमा भागातील आम्ही सीमा प्रश्नासाठी आमचा जो वाद चालू आहे कर्नाटक महाराष्ट्रात, हा सीमा प्रश्न लवकरात लवकर सुटावा अशी आमची विठ्ठलचरणी प्रार्थना आहे.
बेळगाव खानापूर संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव खानापूर संयुक्त महाराष्ट्र.
मागणी करतायत, मागणी करतायत.
जगात अशी कुठलीही वारी नाही की ही वारी जी आहे फार आनंद देणारी वारी आहे. आणि मला एकच सर्व भक्तांना सांगायचं वाटतं, या वारीत सामील व्हा, सर्व काही तुम्हाला आनंद मिळेल, हीच तुमच्याकडून मला मागणी.
जय जय रामकृष्ण हरी मंडळी, सध्या मी पुण्याच्या नीरा नदीच्या इकडे आहे, ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जी आहे ती अगदी काही तासांतच या ठिकाणी येणार आहे. आणि या ठिकाणी सर्वात मोठं ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं नीरा स्नान देखील पार पडणार आहे. त्याचसोबत पुणे जिल्हा ओलांडून ज्ञानेश्वर माऊलींची ही पालखी जी आहे ही सातारा जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. मात्र या संपूर्ण सोहळ्यामध्ये काही वारकरी देखील या ठिकाणी आलेले आहेत. चक्क कर्नाटकहून हे ते वारकरी जे आहेत ते या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. आपण पाहतोय मोठ्या संख्येत खरं तर ही दिंडी जी आहे ही बेळगाव या ठिकाणावरून आलेली आहे. आपण काही वारकऱ्यांशी देखील बातचीत करूया आणि जाणून घेऊया नेमकं त्यांची भावना काय आहे. पंढरपूरपर्यंत ते खरं चालत जाणार आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेऊया. दादा, नेमकं कुठून आलाय?
रामकृष्ण हरी. आम्ही बेळगाव जिल्हा खानापूरहून आलेलो आहे आणि आम्ही सीमा भागातून आलेलो आहे आणि ह्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आम्ही सहभागी होण्यासाठी आज सकाळी आम्ही इथं दाखल झालेलो आहोत. आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जी आहे ती आज नीरा स्नान करून सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे आणि पुढे पंढरपूरला प्रस्थान करणार आहे. आणि हा सोहळा आम्ही पाहण्यासाठी आणि ह्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही सर्व मित्रमंडळी, वारकरी मित्रमंडळी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तरी आमची पांडुरंगाकडे एकच मागणी आहे की आम्ही सीमा भागातील आम्ही सीमा प्रश्नासाठी आमचा जो वाद चालू आहे कर्नाटक महाराष्ट्रात, हा सीमा प्रश्न लवकरात लवकर सुटावा अशी आमची विठ्ठलचरणी प्रार्थना आहे. आणि आम्ही हा सोहळा आम्ही पाहून फार आनंदित झालेलो आहोत.
बेळगाव खानापूर संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव खानापूर संयुक्त महाराष्ट्र.
नक्कीच सीमा भागाचा प्रश्न सुटावा अशी यांनी मागणी करतायत. मला सांगा, तुम्ही काय करताय?
मी बँकेत मॅनेजर आहे. मी जवळजवळ 31 वर्ष मॅनेजर आहे.
किती वर्ष झाली याच्या वारी?
31 वर्ष झाले मी बँकेत मॅनेजर आहे. मी ही वारी न चुकता 4 वर्ष करत आलेलो आहे. जगात अशी कुठलीही वारी नाही की ही वारी जी आहे फार आनंद देणारी वारी आहे. आणि मला एकच सर्व भक्तांना सांगायचं वाटतं, या वारीत सामील व्हा, सर्व काही तुम्हाला आनंद मिळेल, हीच तुमच्याकडून मला मागणी.
हां.
अजून देखील मंडळी आपल्यासोबत आहेत. दादा, काय करता तुम्ही?
मी एक रिटायर्ड सिव्हिल इंजिनियर आहे. मी 35 वर्ष सर्व्हिस करून मी पहिल्यांदाच ह्या वारीमध्ये आलेलो आहे. मला एक चिंता होती की मी ह्या वारीमध्ये मी आजार घेऊन मी जाईन का नाही, परंतु इकडचे उत्साह बघितल्यानंतर मला आणि परत प्रत्येक वर्षी यावं असं वाटतं. आणि देवाकडे एकच प्रार्थना आहे की आमचा जो सीमा भाग आहे, ज्या आम्ही त्याच्यासाठी ह्या मागणीसाठीच आम्ही इथं आलेलो आहोत. खानापूर तालुक्यामध्ये सगळेच आमचे जवळजवळ नाही म्हणजे पण 100% लोक सगळे मराठी आहेत आणि आम्ही या महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी खूप प्रयत्न करत आहोत. त्याच्यासाठी देवानं आम्हाला आणि आमच्या ज्या पुढारी लोकांना सहकार्य द्यावं, आशीर्वाद द्यावं, ही आम्ही माऊलीचरणी प्रार्थना करतो.
नक्की आपण पाहतोय सीमा भागातून आलेले वारकरी जे आहेत ते आजपासून या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. या संपूर्ण वारीच्या सोहळ्यात ते देखील दाखल झालेले आहेत. आणि सीमा भागाचा जो मूळ प्रश्न आहे या संदर्भात खरं तर विठुरायांनी त्यांना आशीर्वाद देऊन हा सीमा भाग जो आहे हा महाराष्ट्रात यावा आणि हा निकाल जो आहे हा लवकरात लवकर लागावा अशी एक पांडुरंगाचरणी त्यांनी इच्छा जी आहे ती व्यक्त केलेली आहे. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी Digital Chavadi या आमच्या फेसबुक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.